जीत बाब, आनी एक तुमकां प्रश्न. हालींच दोन दिसां पयलीं एक जो मर्डर केस जाला, आयज तांकां तीग जाणांक धरले. काल तुमी वचोन तांकां आस्वासनय दिलें की बिल्डर लॉबी हांगा चलचें ना किंवा जांकां कोण आसा इनवॉल्व तांकां अरेस्ट करतले म्हणून. आतां मेरेन कितें अपडेट तुमकां?
ऑलरेडी तीग जाणांक अरेस्ट केल्ले आहात आनी आतां कोर्टा फुड्यान प्रोड्यूस करून फोर्टीन डेज रिमांडाचेर घेतलेले आसात. आतां म्हजें डिस्कशन पी I कडेन, डी वाय पी कडेन जाला. चवदा दिसाचो रिमांड घेतलेले आहा. आमी हे कशेंच खपोवन घेवचे ना. आमी सिरियस आहा, फर्म आहा. आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान कंटिन्युअसली कालच्यान म्हाका फोन करीत आसा, तशें डिपार्टमेंटाक फोन करीत, रातचो लेट जायसर फोन केला, कितें जाला, कितें अपडेट, लोकल लेवलीचेर सिच्युएशन कशें कितें आहा, हे बारक्यान बारीक मायन्युटली ते सगळे म्हाजे कडल्यान अपडेट घेताले. पूण इतलेंच सांगता की हे गोश्टी घडटा ते रोंग आनी हे कशेंच आमी सोसून घेवचे ना आनी हेचेर स्ट्रिक्ट ते स्ट्रिक्ट कारवाय जातली आनी जो कल्प्रीट आहा हेतून ताका डेफिनेटली पनिशमेंट म्हणटा ती डेफिनेटली मेळटली.
आज सात नोव्हेंबर तसेच उद्या
आमचे मांद्रे मतदारसंघ जीत भाई, आज कार्यक्रम आसा दीपोत्सव आणि सुंदर अशें वातावरण आसा दीपोत्सवचे. आकाश कंदील सगळे बरे सुंदर अशे आकाश कंदील दिसतात, पळोवंक शकता. आणि आज कार्यक्रम कार्यक्रम आसा आणि फाल्यां जो आसा तो
कार्यक्रमाची सुरुवात
आकाश कंदीलचो आणि आणि वेगवेगळे असे कार्यक्रम आसात.
आणि आजच्या
बरे दिसता, सुंदर अशें वातावरण पळोवंक शकता.
राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण श्री सुहास
हवेशीर
यांच्या पट्टशिष्य हरिभक्त परायण कुमारी सना सुधाकर सातेकर. कुमारी सना ही हरमल गावची कन्या.